तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमो भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की सायली ही कुसुम ताईला बोलत असते आणि सांगत असते की आपण अर्जुन सरांनी सांगितल्याप्रमाणे आज काहीतरी पहिलं गोडधोड करायलाच पाहिजे. त्यावेळेस त्यांच्या घरातली ती नोकरीन सांगते की अगं दीदी, तुझं खरं आहे, पण तू जर काही स्वयंपाक केला तर घरातल्यांनी काय खाल्लं पण पाहिजे ना. त्यावरती सायली म्हणते की त्यांना कळूच द्यायचं नाही की आपण हा स्वयंपाक मी बनवला आहे, त्यामुळे तू काय कर, बाहेर लक्ष दे आणि मी आतमध्ये स्वयंपाक करते. त्या अनुषंगाने सायली घरामध्ये स्वयंपाक करत असते आणि बाहेर लक्ष दिलं जात असतं. मात्र त्याच वेळेस बाहेरून दोघीजणी येत असतात. त्यावेळेस ती सांगते, ओरडते आणि सांगते की अगं आता हे घरातले आलेले आहेत. त्याच वेळेस बघता क्षणी सायली हातातला स्वयंपाक थांबवते आणि बाजूला होते. इकडे मात्र अर्जुन जोशींना एकदम त्यांची कॉलर पकडत असतो आणि म्हणतो की तू माझ्यासोबत गद्दारी केली आहेस. त्यावेळेस तो वकील म्हणतो की मी काही देखील गद्दारी केली नाही. त्यावेळेस मधुभाऊ पण म्हणतात की मला अपेक्षा नव्हती की तू माझ्यासोबत एवढी गद्दारी करशील. त्यावेळेस तो जोशी वकील म्हणतो की तुमच्याकडे काही पुरावा आहे का की मी गद्दारी केली आहे म्हणून. त्यावेळेस अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन त्या जोशी वकिलांना सांगतो की माझ्याकडे तुमचे पार पुरावे आहेत आणि अर्जुन खिशातला मोबाईल बाहेर काढतो <coughs> आणि त्यांना पुरावा दाखवतो. <coughs>